माझं गाव माझं शहर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बार्शी वारदवाडी या महामार्गाने जात असताना एक भीषण अपघात झाला. या अपघातासंदर्भातील माहिती आपण पाहत आहोत. बार्शी या ठिकाणी जाताना वारदवाडी हिंगणगाव फाट्यानजीक दोन कार चालकाची भीषण धडक झाली. या दोन कार चालकाच्या धडकीमध्ये कार धडक लागून रस्त्याच्या बाजूला पलटी झाली. पलटी होत असताना गाडीतील वाहक व चालक हे दोघेही उड्या टाकून गाडी रिकामी सोडून बेपत्ता झालेले आहेत. प्राथमिक माहितीनुसार यामध्ये कोणत्याही प्रकारचा गंभीर स्वरूपाचा प्रकार याच्यामध्ये घडलेला नाही. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार हा भीषण अपघात बार्शी वारदवाडी हिंगणगाव या फाट्यानजीक घडलेला आहे. या संदर्भातील तपास बार्शी पोलीस स्टेशनचे पोलीस हे करीत आहेत. हे दृश्य आपण पाहू शकता. वारदवाडी हिंगणगाव फाट्यानजीक गाडीची पलटी झालेली आहे. गाडी पलटी होऊन रिकाम्या शेताच्या शिवारामध्ये गेलेली आहे. अशा नवनवीन अपडेट माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.